शिवलिंगाची पूजा करताना हे साहित्य वापरलं पाहिजे. नंबर एक, पाणी. शंकराला पाणी खूप आवडते. मंत्र बोलताना हळूहळू शिवलिंगावर पाणी वाहिल्यास तुमचा स्वभाव शांत होतो. नंबर दोन, केशर. पाण्याप्रमाणे शंकराला केशर ही तितकीच प्रिय आहे. दर सोमवारी शिवलिंगावर केशराचे दूध वाहिल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि लग्न लवकर होते. नंबर तीन, साखर. महादेवाला अभिषेक करायचा झाल्यास शिवलिंगावर साखर वाहायची. असं केल्यास धनलाभ होतो. नंबर चार, दूध. शिवलिंगावर दूध व्हावे, त्यामुळे आरोग्य नीट राहते आणि कोणतेच आजार होत नाहीत. नंबर पाच, दही. पाणी केशरप्रमाणे शंकराला दही देखील खूप आवडते. शंकराला दही वाहिल्यास जीवनात असलेले सर्व त्रास निघून जातात. नंबर सहा, चंदन. शिवलिंगावर चंदन वाहिल्यास व्यक्तीमध्ये सकारात्मक बदल दिसून येतात, तसेच समाजात देखील त्या व्यक्तीला मान सन्मान प्राप्त होतो. नंबर सात, मध. मध हे गोड असते. शिवलिंगावर मध वाहिल्यास व्यक्तीच्या वाणीत गोडवा निर्माण होतो. नंबर आठ, गाईचे तूप. गाईच्या तुपा गाईच्या दुधापासून तयार केलेले तूप शंकरावर वाहावे. तूप वाहिल्यास जीवनात प्रगती होते. नंबर नऊ, भांग. शंकराला भांग खूप प्रिय आहे. शिवलिंगावर भांगेचे लेप किंवा भांगाची पाने वाहू शकता. असे केल्यास जीवनातून नकारात्मक नकारात्मकता दूर होते आणि वाईट सावली निघून जाते. ओम नमः शिवाय. शिवलिंगाची पूजा करताना हे साहित्य वापरलं पाहिजे. नंबर एक, पाणी. शंकराला पाणी खूप आवडते. मंत्र बोलताना हळूहळू शिवलिंगावर पाणी वाहिल्यास तुमचा स्वभाव शांत होतो. नंबर दोन, केशर. पाण्याप्रमाणे शंकराला केशर ही तितकीच प्रिय आहे. दर सोमवारी शिवलिंगावर केशराचे दूध वाहिल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि लग्न लवकर होते. नंबर तीन, साखर. महादेवाला अभिषेक करायचा झाल्यास शिवलिंगावर साखर वाहायची. असं केल्यास धनलाभ होतो. नंबर चार, दूध. शिवलिंगावर दूध व्हावे, त्यामुळे आरोग्य नीट राहते आणि कोणतेच आजार होत नाहीत. नंबर पाच, दही. पाणी केशरप्रमाणे शंकराला दही देखील खूप आवडते. शंकराला दही वाहिल्यास जीवनात असलेले सर्व त्रास निघून जातात. नंबर सहा, चंदन. शिवलिंगावर चंदन वाहिल्यास व्यक्तीमध्ये सकारात्मक बदल दिसून येतात, तसेच समाजात देखील त्या व्यक्तीला मान सन्मान प्राप्त होतो. नंबर सात, मध. मध हे गोड असते. शिवलिंगावर मध वाहिल्यास व्यक्तीच्या वाणीत गोडवा निर्माण होतो. नंबर आठ, गाईचे तूप. गाईच्या तुपा गाईच्या दुधापासून तयार केलेले तूप शंकरावर वाहावे. तूप वाहिल्यास जीवनात प्रगती होते.
नंबर नऊ, भांग. शंकराला भांग खूप प्रिय आहे. शिवलिंगावर भांगेचे लेप किंवा भांगाची पाने वाहू शकता. असे केल्यास जीवनातून नकारात्मक नकारात्मकता दूर होते आणि वाईट सावली निघून जाते. ओम नमः शिवाय.